Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झाले बघा रेसिपी आलेली नव्हती, तर आज माझी मुलगीच बोलली की मम्मी चल तुला वेळ नाही आहे, तर आज मी मँगो केक करत आहे, तर ती आपण रेसिपी शेअर करूया. तर मँगो केक बघा कसलं भारी झालेला आहे आणि त्यावर बघा तिने छान असं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप मस्त केक असा फुललेला आहे. तर वॉइस माझा आहे, आवाज माझा आहे, रेसिपी माझ्या लेकीने केलेली आहे. खूप सुंदर केक तिने आज केलेला आहे. मँगोचं सीझन आहे बघा, मस्त असा मँगो केक तुम्ही पण घरच्या घरी मधल्या वेळेसाठी खायला करू शकता. तर आज ही रेसिपी आम्ही संध्याकाळी केली होती. तर चला पटकन बघूया कसं केले आहे ते. इथे बघा एक बाउल घेतलेला आहे. पहिला केकच्या डब्याला ना आपण डस्टिंग करून घेऊया. त्याला बघा एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं पूर्ण डब्याला लावून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हा केकचं भांडं आहे, तुमच्याकडे कोणता पण कुकरचा, छोटा कुकरचा भांडं वगैरे असेल ना डब्बा, तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मैदा थोडा डस्ट करून घेऊया. हे बघा मैदाचा थोडंसं 1-2 चमचा मैदा घ्यायचा आणि तो पूर्ण डब्याला तेलाप्रमाणे असा लावून घ्यायचा. हे बघा टॅप करत करत ते असं पूर्ण डस्टिंग करून घ्यायचं. हे मेन आहे, केक करायच्या अगोदर हे केक टीन आपलं तयार करून ठेवणं गरजेचं आहे. तर डब्बा बघा मस्त व्यवस्थित आपण ग्रीस करून घेतलेला आहे मस्त असं. एक बाउल घेतलेला आहे, बाउलमध्ये बघा पाव वाटी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी बघा दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेते आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर घेतलेली आहे. आणि आता बघा मी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावर बघा अर्धी वाटी पहिला मैदा घेतलेला आहे. टोटल आपण याच्यामध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे केकसाठी. त्यासाठी बघा मी पहिला चाळणीवर मैदा हा नेहमी चाळून घ्यायचा केक करताना. अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, अजून परत आपण अर्धी वाटी घेणार आहोत. परत बघा अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आणि आता आपण 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेले आहे आणि अर्धा टेबलस्पून बघा बेकिंग सोडा घेतलेला आहे. परत एकदा चांगलं असं चाळून घ्यायचं. तुम्ही आता मैद्याच्या बदली गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. चांगलं व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे बघा. आणि आता चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते मिक्स करताना एका दिशेलाच मिक्स करायचा. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
केकचं मिश्रण बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या कुठेही म्हणजे राहता कामा नये, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, स्मूथली मिक्स करायचं. आणि आता त्याच्यामध्ये बघा एक छोटी वाटी भर मँगोचा पल्प घेतलेला आहे, तो पण तिने घरीच काढून घेतलेला आहे. 2 आंब्यांचा पल्प मस्तपैकी तिने घरीच तयार केलेला आहे. हे बघा व्यवस्थित असं परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आंब्याच्या पल्पमुळे कलर बघा किती सुंदर आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये व्हेनिला इसेन्स घेतलेला आहे आपण आणि एक ड्रॉप बघा तिने कलरचा घेतलेला आहे, कलर टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, त्याच्याने अजून कलर सुंदर येतो. नाहीतर केक जेव्हा फुलतो ना, तर केक तयार होतो ना, तेव्हा कलर रंग थोडासा लाईट होतो, म्हणून तिने एकच थेंब असं रंग टाकलेला आहे, फूड कलर घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि बघा ते एकदम व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे केकचं बॅटर. तर आपण त्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. आणि एका साईडला मगाशी कढई गरम करत ठेवली होती. केक्स आपण जेव्हा तयार करायला घेतो ना मिश्रण केकचं, त्या अगोदर आपल्याला काही कुकर किंवा कढई हे प्री हीट करायला ठेवायचं आहे. ते मी 10 मिनटं अगोदर तिने ठेवलं होतं करत. हे बघा कसं व्यवस्थित प्री हीट झालेलं आहे कढई आणि त्याच्यामध्ये एक वाटी ठेवलेली आहे. आता बघा ते केकचं भांडं बरोबर मध्ये ठेवायचं आणि त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं. हे 35 मिनटं आता हे मी ती ठेवणार आहे 35 मिनटं. पहिला 5 मिनटं फास्ट फ्लेमवर ठेवायचं, हाय फ्लेमवर, नंतरला 25 मिनटं स्लोवर ठेवायचं. केक बघा 35 मिनटामध्ये मस्त तयार झालेला आहे. हे बघा टूथपिक टाकून बघूया आपण. हे बघा मस्त क्लीन केक काठी निघालेली आहे टूथपिक आणि केक मस्त असा फुललेला आहे, रंग पण सुंदर आलेला आहे. तर त्याला आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि मग नंतरला केक आपण काढून घेऊया. केक बघा मस्तपैकी थंड झालेला आहे. प्लेटमध्ये केक काढून घेतलेला आहे.
आणि टूथपिकच्या साहाय्याने ना तिने पूर्ण केकला बघा असे डॉट डॉट करून घेतलेले आहे, कारण तिने ते आंब्याचा पल्प केलेला आहे, तो तिला त्याच्यावर स्प्रेड करायचा आहे, म्हणजे आतपर्यंत तो छान असा आंब्याचा पल्प जाईल. म्हणून बघा ती टूथपिकने मस्त तिने असे छोटे छोटे त्याला असे होल करून घेतलेले आहे. हे बघा दोन आंब्यांचा मस्त तिने पल्प तयार करून घेतलेला आहे. आता हाच पल्प ती त्या केकवर अशी मस्तपैकी लावून घेते. डिझाईन बघा आपलीच असते, आपण जर ठरवू तशी ती डिझाईन तयार केली जाते केकची म्हणा. तिने पण मस्त अशी डिझाईन केलेली आहे बघा केकचं. तुम्ही हा असा साधा पण केक खाऊ शकता असं चहाबरोबर मधल्या वेळेसाठी. आता हा केक तिने संध्याकाळी केलेला आहे. बघा मँगो पल्प मस्तपैकी सेट करून लावलेला आहे, मस्त व्यवस्थित पूर्ण केकला लावून घेतलेला आहे. आणि आता वरून बघा शुगर कँडी आहे ती, ते मस्त त्याच्यावर स्प्रेड केलेले आहेत. केक कटिंग करून दाखवते बघा, तर दिसायलाच किती सुंदर आहे ना, तेवढा त्याचा असं मस्त असं सुगंध पण छान येतोय असा आंब्याचा. बघा केक किती मस्त झालेला आहे तयार आणि मस्त असा तो फुललेला आहे केक, एकदम मस्त आज संध्याकाळचा बेत झालेला आहे चहाबरोबर खाण्यासाठी. सुंदर असा केक तयार झालेला आहे बघा. केक बघा एका प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि तो चमच्याने किती मस्त असं इझिली असं तुटतो आहे बघा केक मस्तपैकी असा छान असा कट होतोय चमच्याने आणि मस्त असा डेकोरेट केला आहे बघा केकचे पीसेस. असं एकदम यम्मी वाटतंय की नाही. मग ही रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्ही पण करून बघा. रेसिपी मस्त झालेली आहे, तर तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी करून बघा. कधी केलं नसेल तर आंब्याचा केक मस्त आज माझ्या लेकीने केलेला आहे, मस्त आज तिने करून खाऊ घातलेला आहे आम्हाला. तर तुम्ही पण करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.